हाय, चला जाणून घेऊया कसं वापरायचं मिनी झिरोस्टॅट स्पेसर समवेत प्रेशराइज्ड मीटर डोस इन्हेलर. या मिनी झिरोस्टॅट स्पेसरचे भाग आहेत inhalation chamber, mouthpiece cap, mouthpiece. हा भाग इन्हेलरसाठी. इन्हेलर घ्या आणि माउथपीस कॅप उघडा. इन्हेलर चांगलं हलवून घ्या. इन्हेलर बसवून घ्या मिनी झिरोस्टॅट स्पेसरमधल्या दिलेल्या स्लॉटमध्ये. श्वास पूर्ण सोडा. स्पेसरमधून कॅप काढून घ्या. तोंडात माउथपीस नीट बसवा आणि ओठ घट्ट दाबून घ्या. स्पेसरमध्ये औषधाचा डोस जाण्यासाठी इन्हेलरचं कॅनिस्टर खाली दाबा. हळू आणि दीर्घ श्वास घ्या. आता स्पेसर तोंडातून बाजूला काढा आणि तुमचा श्वास दहा आकड्यापर्यंत रोखून ठेवा किंवा शक्य होईल तितका वेळ रोखा आणि मग नेहमीप्रमाणे श्वास सोडा. किंवा दुसरा पर्याय आहे, तुमच्या ओठांमध्ये माउथपीस घट्ट दाबून ठेवा आणि सलग तीन ते पाच वेळा श्वास घेत राहा. लक्षात ठेवा, एका वेळी एकच डोस घ्या. जर तुम्हाला दुसऱ्या डोसची गरज आहे तर एक मिनिटभर थांबा आणि आधीच्या सूचनांप्रमाणे पुन्हा करा. प्रत्येक डोसनंतर पाण्याने गुळणी करा आणि थुंकून टाका. झालं तर मग मिनी झिरोस्टॅट स्पेसर कसा वापरायचा हे तुम्हाला नीट समजलेलं आहे. स्वच्छतेच्या सूचना आणि माहिती. स्पेसरमधून इन्हेलर वेगळं करून घ्या. साध्या साबणाच्या पाण्यात स्पेसर पंधरा मिनिट भिजवा आणि सावकाश हलवून घ्या. आता साबणाच्या पाण्यातून स्पेसर बाहेर काढा, मग स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. जास्तीचं पाणी काढून टाका. स्पेसर कोरडा करण्यासाठी रात्रभर हवेवर उभा करून ठेवा आणि मग मुख्य कंटेनरमध्ये ठेवून द्या. मिनी झिरोस्टॅट स्पेसर सहा महिने वापरल्यानंतर जुना बदलून नवीन घ्या. प्रॉडक्टच्या अधिक माहितीसाठी पॅक तपासा किंवा लॉग इन करा ब्रीथ फ्री डॉट कॉमवर किंवा तुम्ही कॉल करू शकता nine eight seven three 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 five five seven सेवनवर.